राहुरी धर शहरातील सर्व धर्मियांचं श्रद्धास्थान असलेले श्री बुवासिंद बाबा देवस्थानमध्ये दिनांक सत्तावीस मार्च रोजी सायंकाळी सागर बेग यांच्या हस्ते महाआरतीचं आयोजन करण्यात आले होते. युवा नेते हर्ष तनपुरे व अक्षय कर्डिले यांच्यासह शेकडो नाथ उपस्थित होते. राहुरी शहरातील श्री बुवासिंद बाबा देवस्थान इथं दर गुरुवारी नाथ भक्त आरती करत असतात. काल दिनांक सव्वीस मार्च रोजी दुपारच्या सुमारास श्री बुवासिंद बाबा तालीम इथं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली होती. आज दिनांक सत्तावीस मार्च रोजी शहरवासियांच्या वतीनं आठवडे बाजार व बाजारपेठ दिवसभर कडकडीत बंद ठेवून घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. आज गुरुवार असल्यानं श्री बुवासिंद बाबा देवस्थान इथं श्रीराम संघाचे अध्यक्ष सागर बेग यांच्या हस्ते महाआरतीचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी धर्मवीर संभाजीराजे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजूभाऊ शेटे, युवा नेते अक्षय कर्डिले व हर्ष तनपुरे यांच्या उपस्थितीत समाधीवर भगवी चादर व पुष्पहार अर्पण करून महाआरती करण्यात आली. आरती झाल्यानंतर नाथ भक्तांनी देवस्थानच्या कळसावर भगवा ध्वज लावण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांकडून झेंडा लावण्यास मज्जाव करण्यात आला. त्यामुळे शेकडो नाथ भक्त व पोलीस प्रशासनामध्ये शाब्दिक वाद निर्माण होऊन तणाव निर्माण झाला होता. यावेळी शेकडो नाथ भक्तांनी दिलेल्या घोषणांमुळे परिसर दणाणून गेला होता. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.